ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन वगैरे हरकत वगैरे घेतलीत का, म्हणून कुठेतरी या ठिकाणी त्यांनी हरकत घेतली, असा काही प्रकार आहे का?
नाही, तोच थोडासा प्रकार आहे की आमची दुसरी एक जमीन आहे जी आमच्याच कुटुंबाची आहे आणि हेही आमच्या कुटुंबीच.
कोणती जागा होती ज्याच्यामध्ये देवाणघेवाण झाला? तुमचं वय किती आता?
इकडे म्हणजे कसं आहे, ही जागा आमच्याकडे जवळजवळ 60 वर्ष, 60-65 वर्षापूर्वी आलेली आहे आणि 60-65 वर्षात आम्ही ताबडतोब त्या जमिनीचा कब्जा घेऊन आमची जमीन त्या लोकांना दिली, आमच्या कुटुंबियांना.
हो.
व्यवसायानिमित्त बाहेर असल्यामुळे तो आता 40 वर्षांनी, जवळजवळ 35-40 वर्षांनी गावात आला आणि मग माझ्या आईची इच्छा होती की ही जागा भरतला द्यावी, त्याप्रमाणे आम्ही सगळ्या भावांनी ही जागा.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहराच्या Umerkotan Navapur या रोडवरती. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये जागेचा वाद काही नवीन नाही, परंतु कुटुंबामध्ये भांडणं लावून कोणाला तरी जागा बळकावायची असते, म्हणून कुटुंबामध्ये कोणाला तरी पुढे केलं जातं आणि मग केसेस केल्या जातात. असाच काहीसा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. या ठिकाणी हे एक घर आहे आणि हे घर खुद्द एक गावकरी बांधते आणि कुठे ना कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकार त्यांना कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना विकासक म्हणतात. विकासक कोणाला म्हणतात? जो इमारती बांधून व्यवसाय करतो त्याला. आज हे शेतकरी माझ्या सोबत आहे, जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. काका, तुमचं नाव सांगा.
मी भरत राऊत आणि मी जवळजवळ 30-35 वर्ष बाहेर राहत होतो आणि आत्ता 2 वर्ष झाले मी इथे आलो आहे आणि एक घर बांधायचं नक्की केलं. आता ही जमीन आमची आणि ती एक्सचेंज झालेली आहे जवळजवळ 60-70 वर्षापूर्वी. पण त्याच्यामध्ये जो एक्सचेंजचा जो हे असतो ना की महसूल खात्यामध्ये त्याचं योग्य परिवर्तन करायचं, ते
म्हणजे टायटल वगैरे तुम्ही क्लिअर नाही केलं त्याचं.
हे गावागावात तेच असतं, म्हणजे कोण करत नाही, म्हणजे होत नाही. त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही केलं आणि मग त्यांनी त्याचा फायदा घेऊन आम्ही घर बांधायला घेतल्यानंतर जवळजवळ 2 स्टोरीज घर झाल्यानंतर मग त्यांनी कोर्टात जाऊन सांगितलं की ही आमची जागा आहे आणि आमच्या जागेत त्यांनी घर बांधलं. ते अत्यंत चुकीचं हे आहे त्यांचं वागणं. पण तरीही महानगरपालिकेने त्याच्यामध्ये अशा तऱ्हेचा व्ह्यू घेणं की दररोज दर 2 दिवसांनी इथे माणसं येतात आणि घर पाडण्याकरता आम्हाला धमकी देतात, तर ते त्यांनी थांबवावं.
आपण मला एक गोष्ट सांगा की या सगळ्या गोष्टी आता कोर्टात प्रलंबित आहेत, मग असं असताना तुमच्या घराघरामध्येच ते वाद झालेले आहेत, मग तुम्ही हे सोडवण्याकरिता इकडचे जे स्थानिक आमदार वगैरे आहेत त्यांची मदत नाही का घेतली?
हा, घेतली ना, त्यांनाही आम्ही अप्रोच केला, त्यांच्याशी आम्ही बोललो, 2-3 वेळा आमच्या मीटिंग झाल्या. पण काय समजायला मार्ग नाही की त्यांचे हितसंबंध कुठे गुंतलेले असावे म्हणून ते योग्य ते निर्णयापर्यंत पोहोचू शकत नाही.
मग तुमचा दुसरा कुठेतरी वाद, जागेचा वाद आहे, त्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन वगैरे हरकत वगैरे घेतलीत का? म्हणून कुठेतरी या ठिकाणी त्यांनी हरकत घेतली असा काही प्रकार आहे का?
नाही, तोच थोडासा प्रकार आहे की आमची दुसरी एक जमीन आहे जी आमच्याच कुटुंबाची आहे आणि हेही आमच्या कुटुंबीच, आणि ती आहे नवापूर.
मग कुठे आहे ती जमीन?
आणि तिथल्या जमिनीमध्ये त्यांनी ज्यावेळेला त्याच्यावर कब्जा घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आणि तेही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे.
काका, तुमचं नाव सांगा.
जयवंत राऊत.
जवळजवळ किती वर्षापासून तुमची ही जमीन आहे?
माझ्या तरी पण 50-60 वर्ष तरी जास्त असेल, त्यापेक्षा जास्त असेल.
मग अगोदर काय होतं या ठिकाणी?
या ठिकाणी आमची काय म्हणतात माहिती का, की शेती केल्यानंतर जे झोडणी मळणी वगैरे करतात ना, असं तिकडे होतं, म्हणजे सर्व व्यवस्था.
बेड
मग ही जी देवाणघेवाण झाली ती नेमकी कसली देवाणघेवाण झाली? या जागेच्या बदल्यात तुम्ही त्यांना कोणती जागा दिली?
आमचे मोठे भाऊ आहेत ते बरोबर सांगतात.
नाही.
काका, तुमचं नाव सांगा.
वसंत राऊत.
कोणती जागा होती ज्याच्यामध्ये देवाणघेवाण झाला? तुमचं वय किती आता?
इकडे म्हणजे कसं आहे, ही जागा आमच्याकडे जवळजवळ 60 वर्ष, 60-65 वर्षापूर्वी आलेली आहे आणि 60-65 वर्षात आम्ही ताबडतोब त्या जमिनीचा कब्जा घेऊन आमची जमीन त्या लोकांना दिली, आमच्या कुटुंबियांना.
हो,
ते घर कधीच त्यांनी बांधलं आणि आमचा भाऊ बाहेर असल्यामुळे ती जागा त्याला, हे इकडे आमचं चौघांचीच व्यवस्था आहे या घरामध्ये आणि ही जागा आम्ही भावाला दिली होती आणि त्याला बांधण्यासाठी, पण तो व्यवसायानिमित्त बाहेर असल्यामुळे तो आता 40 वर्षांनी, जवळजवळ 35-40 वर्षांनी गावात आला. आणि मग माझ्या आईची इच्छा होती की ही जागा भरतला द्यावी, त्याप्रमाणे आम्ही सगळ्या भावांनी ही जागा भरतला दिली. आम्ही कंपाऊंड टाकलं, तिकडे कार ठेवण्यासाठी केबिन बनवली, ती पण आज अस्तित्वात आहे, कंपाऊंड पण आज अस्तित्वात आहे. अशा वेळेला ह्या लोकांनी आमचं सुरुवात केली, आम्ही मुहूर्त केला, 3 माळे आमचे झाले पण स्लॅब ठोकून. त्याच्यानंतर ह्या लोकांनी ऑब्जेक्शन घेऊन कोर्टात गेले की ही जागा आमची आहे. आता तसं म्हटलं तर त्या जागेवर आमचं नाव नाही आहे, पण त्यांनी ज्या घर बांधलेले त्या जागेवर आमचं नाव आहे आणि ती 60-65 साल वर्षापूर्वी एक्सचेंज केलेली जमीन आहे.
जे देवाणघेवाण झाला होता तुमचा,
देवाणघेवाण असं काय नाही.
ते पण सांगा ना कागद.
हा, माझ्याकडे तसं कागद आहे आणि त्या कागद आम्ही दाखवलेला आहे, कोर्टात पण सादर केलेला आहे की ही जागा आम्ही अशा प्रकारे एक्सचेंज केलेली आहे.
म्हणजे आता सध्या हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे.
हा, न्यायप्रविष्ट आहे.
मग आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी असं की आम्ही लोकल शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांचं घर आहे आणि शेतकरी एक घर बांधतोय, तो रिटायर होऊन घरी आलेला आहे.
हो,
आता फॅमिली, आता विचार करा, 60 वर्षात आम्ही 5 भाऊ आहेत, किती मोठी फॅमिली झाली असेल. आता आम्ही जवळजवळ 22-23 जाऊन फॅमिलीमध्ये आहेत. या घरात काय राहत नाही ट्रॅडिशनल, त्यामुळे ते ॲडिशनल घर आम्हाला बांधणं भाग होतं. आणि हा म्हणाला मी ते तिकडे बांधतो, आम्ही त्याला परमिशन दिली बांधणं. म्हणजे आमची गरजच अशी होती की आम्हाला ते घर तिकडे बांधणं आवश्यक होतं.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकरण काय ते आपल्याला कळलंच असेल. कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका कोणाच्या तरी सांगण्यावर Vasai Virar शहरामध्ये काम करते, यामध्ये सुद्धा हाच प्रकार आपल्याला दिसतो. जागेचा जर देवाणघेवाण झाला असेल, ह्यांनी जी जागा ज्या जागेबदल्यात घेतली ती जागा त्यांना दिलेली आहे, मग घोडं कुठे अडतंय? कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने ज्या प्रकारे या राऊत कुटुंबाबरोबर वागणूक केलेली आहे ती चुकीची आहे असं दिसून येतं. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.